yawal शहरातील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात बुधवार दिनांक 23 july रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात 26 दात्यांनी स्वेच्छेने रक्तदान केले. राष्ट्रवादी अजित पवार युवक गटाकडून या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिर बुधवार दिनांक 23 july रोजी दुपारी 3:30 वाजता संपन्न झाले. yawal शहरात तालुका शेतकरी खरेदी विक्री संघ आहे. या संघाच्या सभागृहात बुधवारी राष्ट्रवादी युवक अजित पवार गटाकडून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष उमेश नेमाळे, युवक जिल्हाध्यक्ष अरविंद चितोडिया, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष राकेश सोनार, युवा जिल्हा उपाध्यक्ष जुगल पाटील, तालुका अध्यक्ष आकाश चोपडे यांच्या हस्ते करण्यात आले. रक्तसंकलनकरिता डॉक्टर उल्हास पाटील फाउंडेशनच्या गोदावरी रक्तपेढीचे पथक या ठिकाणी हजर होते. सदर शिबिर हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajitdada pawar यांच्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात 26 दात्यांनी स्वेच्छेने येऊन रक्तदान केले. शिबिराच्या यशस्वीतेकरिता शहराध्यक्ष योगेश पाटील, विलास भास्कर, तालुकाध्यक्ष रॉकी पाटील, कदीर खान, सामाजिक न्याय विभागाचे तालुकाध्यक्ष विलास अडकमोल, कामराज घारू, किरण महाजन, प्रेम देवरे, यश देवरे, राहुल महाजन, राजू करांडे सह आदींनी परिश्रम घेतले.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.